सगळ्यांका श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, जय शिवराय. तुमचा सगळ्यांचा पुनश्च एकदा नव्याने माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत असा. तर मंडळी, सर्वप्रथम तुमका सगळ्यांका श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मराठी शाळेत श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त दहीहंडीचो कार्यक्रम साजरो करण्यात येतलो हा. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम स्वातंत्र्य दिन बघितलास. तर मंडळी, चला मग आता श्रीकृष्ण जन्माष्टमी पण लहान लहान मुलांचे बघून घेऊया.
जन्माष्टमी म्हणताच आमच्या फौजदारवाडीतील छोट्या गोपाळाचं आगमन शाळेत झालाच.
तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या तयारी करतात, मामाने मंडप सजवून घेतात. तर हडे आमची राधा तयार झाली हो गया, मस्त दिसतो वरती बघ. कृष्ण खड्या, कृष्ण कोण झाला परी? कृष्ण कोणताच माहित ना.
गोकुळाष्टमी म्हणल्यावर दहीहंडी होऊकच व्हई. तर हडे मडक्यात मामान दूध, दही, साखर टाकून फुलांनी सजवून घेतलेल्यान आणि आम्ही पट्ट्यान बाणान तयार होतो. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षात अष्टमी तिथीक ह्यो सण साजरो करतत. गोकुळाष्टमीसाठी तयार झालेले लहान लहान गोपाळ अतिशय सुंदर दिसत होते. हडे आमच्या गावचे सदस्य बाळू गावडे यांच्या हस्ते दहीहंडी स्थापन.
गोविंद हरे गोपाळ. गोकुळ मंदिर की जय.
श्रीकृष्ण जन्मदिवसाचं स्मरण म्हणान जन्माष्टमी मोठ्या आनंदाने या दिवशी साजरी करतात. सगळे गावातील ग्रामस्थ तसेच पालक, शिक्षक, मुला सगळीजणं उपस्थित होती. आणि हडे बाईंचो जल्लोष तर काय आनंदात गगनात मावत नव्हतो. तर फायनली थरावर थर लावून भार्गवाक ह्यावेळेस मान दिलेला नव्हतो दहीहंडी फोडूचो. तर लहान लहान मुलं होती, त्याच्यामुळे त्यांका जसं होत त्या प्रकारे ते प्रयत्न करत शेवटी दहीहंडी फोडल्यानच. दहीहंडी फोडल्यानंतर सगळ्यांनी जल्लोष उडवून टाकलेला तिसर. तर ह्यो सण ना वाईट परिस्थिती असताना पण कसा यश मिळवूक हया ह्याचा प्रतीक असा. भारतातील महत्त्वाचा सण म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमी असा. तर फायनली दहीहंडी फोडलेल्यानी त्याच्यानंतर रवलेला आमच्या पंक्याचा दहीहंडी फोडूचा. तर पंक्यान पण नारळान दहीहंडी फोडून घेतल्यान. त्याच्यानंतर दहीहंडीत जा घातलेला होता दही, दूध, फुंगुले, परत फळा सगळा काय आमच्या बालगोपाळावर पडलेला बघू शकता. आणि पोरगी सगळी जल्लोषात नाचा होती. महिलांनी पण थोडं साथ दिलेला होता.
हडे श्रीकृष्ण देवान पावसाच्या रूपात सगळ्यांका आशीर्वाद दिल्यान.
आता कृष्ण जन्माष्टमी साजरी करून ना आता मी घराक चाललो सगळेजण.
जन्माष्टमीचा आनंद घेत आम्ही घराकडे इलो आणि तितक्यात आता गणपती जवळ येतात, त्याच्यामुळे कांदेवालो इल्लेलो, तर आता आम्ही कांदे घेऊक जातलो.
गेली वरती आणि आई निदलेली उठली. तवसं ठेव जाळंग्या खाली, ते पैसे घेऊन ये, 200 रुपये तरी घेऊन ये. आता गणपती जवळ येता ना, त्याच्यामुळे कासारीन, भाजीवाली, भांडीवाली येत असतात, साक्षींचे पाहुणे. अगं कितके जाळंगा घेतल्या ना आणि पिशवी घेता.
फक्त बाय वांगडा.
चल तर. चल, पैसे घेतला?
ऑनलाईन पेमेंट करतलं, समजलं काय?
वाड्याकडे दूध घालू.
अरे बाय, माका 4 वाजले तिथून सांग ना. सासू कुंदुऱ्याकडे मी होऊन दळी.
हो, ते दळूक किती जड, दळूक जड, गरम दळूक आता भास ना चुकता.
तिला बोल की नीट करायला.
आणि हे दळण आणतो गोड आणि माझ्या आता काकडी घाली गोड तांदूळ पाण्यात गरम करी.
सकाळी मी तर वाड्यावर घेऊन जाय.
हो.